मुंबई. मुंबई म्हणजे जुनं बॉम्बे, ती झाली पुढे मुंबई. आता मुंबईबद्दल बोलायचं झालं, त्याचं विश्लेषण करायचं झालं तर अनेक वेगवेगळ्या अंगानं, वेगवेगळ्या ढंगानं आणि वेगवेगळ्या अर्थपूर्ण शब्दांतून त्या मुंबईचं वर्गीकरण करता येतं किंवा त्याचं उच्चारण करता येतं. मुंबई ही मायानगरी, जिथं कोणी पण जातो तो श्रीमंतच होऊन येतो, असं काही ते मुंबईचं पहिल्यापासूनचं गणित. मुंबईवरती कंट्रोल कोणाचा ते आपण 90च्या काळामध्ये बघितलं. अगदी अंडरवर्ल्ड दाऊद असेल, त्याच्यानंतर अरुण गवळी, त्याच्यानंतर छोटा राजन वगैरे वगैरे, त्यांची जी काही ती फळी होती त्या सगळ्यांनी एकेकाळी मुंबईला कंट्रोलमध्ये ठेवलं होतं. त्याच्यानंतर मुंबई पोलिसांनी मुंबई कंट्रोलमध्ये ठेवली, त्यानंतर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी मुंबई कंट्रोलमध्ये ठेवली. असं मुंबईला कंट्रोल ठेवण्याचे अनेक किस्से आपल्याला बघायला पाहायला मिळतात. पण मुंबईवरती कंट्रोल ठेवणं ही इतकं सोपं नव्हतं. हे कोणासाठी सोपं नसायचं, कारण मुंबई एक चक्र आहे. ते एकदा फिरायला लागलं तर ते रात्रंदिवस चालूच असतं. सो त्याच्यामुळं मुंबई कंट्रोल करणं किंवा मुंबई बंद पाडणं किंवा मुंबईवरती कब्जा करणं हे कोणाचंही काम नव्हतं. पण आज महाराष्ट्रातल्या एका मराठा नावाच्या समाजानं हे करून दाखवलं. मुंबई, हो, मुंबई बंद नाही पाडली त्यांनी, परंतु मुंबईला हे दाखवून दिलं की मराठे मुंबईत घुसले की काय होऊ शकतं. मित्रांनो, ज्या पद्धतीने आपण बघितलं सगळ्यांनी की ज्या कसा मुंबईचा 2 दिवसात मुंबईची कशी दैना झाली. खरं तर मुंबईला सवय कोणती, सुटाबुटातली लोक किंवा पॉशमध्ये राहणारी, ते सीएसटीच्या बाहेर असेल किंवा सीएसटी स्थानकात असेल किंवा इकडं आपल्या महानगरपालिकेच्या समोरचा जो काही इलाका असेल, तिथं नेहमी पॉश लोक, श्रीमंत लोक, मोठ्या गाड्यांमधून मोठ्या आयुष्य आराम असं काहीतरी करून असणारी रोजची मुंबईला ही सवय. पण त्या ठिकाणी आज भगवं उपरणं घालून, भगवे हातात झेंडे घेऊन मराठा समाजाचे लोक, अनेक मराठे त्या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. तो श्रीमंत आहे, गरीब आहे, तो कसा आहे काय माहित नाही, परंतु आज तो मुंबईला कंट्रोल ठेवताना दिसतोय. याच सगळ्या कंट्रोलमध्ये मित्रांनो जे काही झाले किंवा ज्या व्यक्तीने हे आज तिथलं सगळं कंट्रोल हलवलं त्या व्यक्तीविषयी आपल्याला बोलायचंय. ज्या पद्धतीने मनोज जरांगे पाटलांनी मुंबईत येणार आणि मुंबई आल्यानंतर जी काही परिस्थिती होईल त्याला जबाबदार हे राज्याचे मुख्यमंत्री राहतील अशी घोषणा केली होती. त्याच पद्धतीने मनोज जरांगे पाटील मुंबईत आले आणि मुंबईत येऊन सुद्धा त्यांनी खूप साऱ्या गोष्टी केल्या. पण मुंबई कंट्रोल करणं सध्या फक्त एकच व्यक्ती करू शकतो किंवा मुंबईतलं ट्रॅफिक एकच व्यक्ती हलवू शकतो, मुंबईमध्ये होणारी गर्दी एकच व्यक्ती माघारी घेऊ शकतो, ते म्हणजे मनोज जरांगे पाटील.
पण एका सरपंचानं आंतरवाली सराटी, जिथून मनोज जरांगे पाटलांचा उगम झाला, या सगळ्या गोष्टींचा उगम म्हणजे त्यांचा खरं तर 20 वर्षापासूनचा तो संघर्ष आहे, पण खरा लोकांमध्ये चेहरा चमकला तो त्या अंतरवाली सराटी, जालना जिल्ह्यातलं जे गाव आहे त्या अंतरवाली सराटीचे सरपंच जे काही रामदास तारक म्हणून जे आहेत त्यांनी त्या ठिकाणी, सॉरी, पांडुरंग तारक म्हणून जे आहेत त्यांनी त्या ठिकाणी सगळी मुंबई कंट्रोल करण्याचं आपल्या हातात घेतलं आणि एका DYSP ला, जॉईंट SP ला, महासंचालकाला, पोलीस महासंचालक असेल कोण, त्यानंतर महाराष्ट्राचा गृहमंत्री असेल, मुख्यमंत्री असेल, आमदार, खासदार, BMCचे जे कोणी आयुक्त असतील, जी काही लोकल पोलीस असेल, या कोणालाही ते जमलं नाही. ते एका सरपंचाने केलं. तो सरपंच म्हणजे नेहमी सावलीप्रमाणे पांडुरंग तारक नेहमी सावलीप्रमाणे त्यांच्या पाठीशी मनोज जरांगेंच्या उभे असतात. जेवढी पण काही आंदोलनं झाली, जेवढे पण काही त्यांच्यावरती जेवढे पण हल्ला झाला तो त्या सगळ्या गोष्टींमधून हे पांडुरंग तारक हे नेहमी त्यांच्यासोबत असतात. आणि आज लोकांनी त्यांचं सुद्धा ऐकलं, म्हणजे प्रति जरांगे म्हणून नाही ऐकलं किंवा प्रति जरांगे कोण होऊ शकत नाही, ते जरांगे जरांगेच असू शकतात, त्यांच्या मुलालाही ते जमणार नाही, तर मग बाहेरच्यांचा तर विषय सोडून द्या. पण जरांगे पाटलांचा आदेश घेऊन कोणीतरी आलाय आणि तो व्यक्ती तो आहे जो मनोज जरांगे पाटलांसोबत नेहमी सावलीसारखा उभा आहे. कुठलीही गोष्ट विश्वासानं आज विचार करा तुम्ही, जर तुम्ही बारीक विचार ह्या गोष्टीचा केला तर लोकसभेच्या टायमाला या पांडुरंग तारक जे होते ना, त्यांना अनेक लोकांचे फोन यायचे की जरांगे पाटलांना आमच्याकडे यायला सांगा, जरांगे पाटलांना आमच्याकडे सभा घ्यायला सांगा, जरांगे पाटील आमच्या मतदारसंघात थोडं भेट द्या, अमकं करा, फलानं करा. या सगळ्यासाठी अंतरवाली सराटीचे सरपंच म्हणजे हे जे पांडुरंग तारक आहेत यांना इतक्या लोकांनी फोर्स केलं की आम्ही हवा तितका पैसा होतो, पण हा माणूस कोणालाही फुटला नाही, हा नेहमी एकनिष्ठ राहिला तो मनोज जरांगे पाटलांना. त्यामुळे आज त्याच्याही शब्दाला किंमत आहे मित्रांनो. आज त्यांनी एक शब्द टाकला, अख्खा चळाचळा म्हणजे अख्खा मराठा जो समाज रस्त्यावरती बसला होता, जिथं त्यांनी ट्रॅफिक केलं होतं आणि त्याच्यामुळे मुंबईला त्रास होत होता, एका शब्दावरती तो पूर्ण तिथनं बाजूला हटला, पूर्ण समाज बाजूला हटला. हा या शब्दाला म्हणजे पांडुरंग तारक जे अंतरवालीचे सराटीचे जे सरपंच आहेत, ज्यांच्या भूमीत, ज्यांच्या बंगल्यामध्ये जरांगे पाटलांचं वास्तव्य असतं, जिथं ते राहतात, जिथं त्यांचं सगळं चालतं, त्यांच्या बारीक खुणा खानाखुणा सगळ्या गोष्टी ज्यांना माहिती असतात, त्या पांडुरंग तारक यांनी आज एका फोनवरती म्हणजे ज्यावेळेस पाटलांचा आदेश आला आणि त्याच्यानंतर त्यांनी पिकअपवरती चढून लोकांना जो आदेश दिला आणि जे काही त्यांना सांगितलं माईकमधून की आत्ताच्या आत्ता ही सगळी तुम्ही खाली करा आणि इथं जो पण काही विषय होईल तो आपल्या अंगलट येऊ शकतो आणि जरांगे पाटलांचा शब्द आहे, मी सांगतोय म्हणून खाली करा. त्या ठिकाणी एक ना एक मराठा तो रस्त्यावरून बाजूला झाला आणि ते सगळं व्यवस्थित ट्रॅफिक झालं आणि मुंबई सुरळीत झाली. सांगण्याचा उद्देश एकच आहे की ताकद ही कुठल्याही एका, आता ते विसरून जा पॉलिटिशियनच्या ताकद असते वगैरे असं काही नाही. या माणसानं दाखवून दिलं, एक सरपंच सुद्धा मुंबई कंट्रोल करू शकतो, मुंबईवरचा कब्जा हटवू शकतो. तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं बोल की भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.